ज्या संविधानावर देशाची राज्यघटना लिहिली गेली, ज्या संविधानावर लोकशाही प्रक्रिया गेल्या साठ वर्षांपासून चालत आहे, अशा भारतीय संविधानाचा नऊ ऑगस्ट रोजी काही समाजकंटकांनी दिल्ली येथील जंतर मंतर सारख्या ठिकाणी जाळून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करणाऱ्यांवर कठोर अशी कारवाई व्हावी अशा मागणीचे निवेदन भारतीय रिपब्लिकन पक्षाच्या व आंबेडकरी अनुयायांच्या वतीने सिन्नर तहसील व सिन्नर पोलीस ठाण्यात देण्यात आले. नऊ ऑगस्ट रोजी दिल्ली येथील जंतर मंतर या ठिकाणी सुरू असलेल्या आंदोलनावेळी काही समाजकंटकांनी भारतीय संविधान जाळून विविध आक्षेपार्ह घोषणा दिल्या आणि हे करत असताना त्याचे चित्रीकरण करून तो व्हिडिओ सोशल मीडियावर प्रसारित करून काहींनी भारताच्या लोकशाही पद्धतीचा गैरवापर केला आहे. यामुळे सर्व स्तरातून संताप व्यक्त होत आहे. कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी पार पाडणाऱ्या पोलिसांसमोर हा प्रकार घडत असताना त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात न आल्याने सिन्नर शहरात भारतीय रिपब्लिकन पक्ष बहुजन महासंघ व अनुयायी यांनी एकत्रित येत सोमवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी वावेस परिसरातील भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पायी रॅली काढत सिन्नर तहसील कार्यालय व सिन्नर पोलीस स्टेशनला घडलेल्या घटनेचा निषेध व्यक्त करत संबंधित समाजकंटकांवर कायदेशीर कारवाईची मागणी निवेदन देऊन करण्यात आली. तसेच असा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून जातीय तेढ निर्माण केल्याप्रकरणी I T act नुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली. एस न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.
आपण भारतीय देशातली असणारी मूळ निवासी जनता आज कोणत्या देशामध्ये राहतोय आणि कोणत्या समाज व्यवस्थेमध्ये आपण जीवन जगतोय हा सर्वांच्या समोर असणारा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण या देशावरती असणारे जे काही राजकीय सत्ता आलेली आहे त्याच पद्धतीने फुले शाहू आंबेडकरांच्या आणि शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी सत्ता प्रस्थापित केलेली आहे या सर्वच असणाऱ्या माणसांनी या देशातला असणाऱ्या या महाराष्ट्रातल्या भूमीतला असणारा माणूस कुठेतरी जातीयतेमध्ये आणि धर्मांधतेमध्ये असणारा वाटण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे. ज्या देशाची असणारी भारतीय राज्यघटना सव्वीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला जी काही अंमलात आलेली आहे आणि त्या असणाऱ्या संविधानाने आजपर्यंतच्या या देशाला संपूर्ण माणसाला एका एका जागी एक संघ पद्धतीने ठेवण्याचं काम केलं, तीच असणारी भारतीय राज्यघटना जो आपल्या भारत देशाचा असणारा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ आहे, राष्ट्रीय ग्रंथ आहे, या ग्रंथाचीच असणारी होळी पांडे नावाच्या असणाऱ्या माणसाने केली. वास्तविक असता पाहता अशा माथे फिरूला त्याच वेळेस असणाऱ्या या केंद्र सरकारने असणाऱ्या राज्य सरकारने त्याच वेळेस त्याला बेड्या वगैरे ठोकून त्याला जेलमध्ये घालायला पाहिजे होतं, परंतु तो असणारा आरोपी आजही त्या पद्धतीने मोकाट फिरतो आणि त्या पद्धतीच्या असणाऱ्या बातम्या फक्त टीव्ही न्यूजवर फक्त दाखवल्या जातात. जे माणसं असणाऱ्या संविधानाशी निगडीत आहे, या देशाचा असणारा जो माणूस या भारतीय मातेशी जो इमान राखून आहे, त्या माणसाला या देशावरती झालेल्या या अन्यायाचं जे काही दुःख होतंय त्या विरुद्ध त्यांनी फक्त आपला असणारा निषेध नोंदवलेला आहे. म्हणून या देशातल्या माणसांनी फक्त या प्रवृत्तींच्या विरुद्ध फक्त निषेधच नोंदवायचा का, दुसरं करायचं काहीच नाही. यांनी आम्हाला फक्त निषेध नोंदवण्याचे पुरते चान्स द्यायचे का आणि आम्ही ते निषेध नोंदवत राहून त्यांचे असणारे अन्याय सहन करायचे, अशा पद्धतीची प्रवृत्ती या देशामध्ये इथून पुढे खपवून घेतली जाणार नाही. कारण ज्यावेळेस आमच्या असणाऱ्या राष्ट्रीय ग्रंथाला हात लावला जातो त्यावेळेस हात लावणाऱ्यांचे हात सुद्धा तोडण्याची धमक या भारतातला असणाऱ्या प्रत्येक जातीवंशामध्ये विभागलेला माणूस नक्कीच उराशी बाळगेल आणि ही असणारी हिंमत ठेवूनच या देशामध्ये इथून पुढचं वास्तव्य करेल. तेव्हा याच्या घडलेल्या एक जी काही घटना आहे या घटनेचा आम्ही सर्व भारतवासी कोणत्याही एका धर्माचे किंवा पंथाची माणसं याच्यामध्ये नाहीत, तर सर्व आम्ही या देशाचे नागरिक आहोत आणि या देशाचे नागरिक म्हणून त्याचा आम्हाला असणारा निषेध नोंदवण्याचा नैतिक अधिकार आहे.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर जगामध्ये भारतीय लोकशाही ही एक नंबरची आहे आणि ही लोक एवढ्या मोठ्या लोकशाहीला जगामध्ये एक नंबरचं स्थान आहे, जे स्थान केवळ या भारतीय राज्यघटनेमुळे मिळालेलं आहे. ही भारतीय राज्यघटना दहा वीस पानाची नाही तर साधारण किती तीनशेच्या पुढे पान आहे, तीनशे पंच्याण्णव पानाची भारतीय राज्यघटना आहे. बाकीच्या देशांची जर घटना पाहिली तर पस्तीस, सत्तर, शंभर, दीडशेच्या वर पानं त्या राज्यघटनेला नाही. एवढ्या मोठ्या तरतुदी या राज्यघटनेमध्ये करून ठेवलेल्या आहेत. या देशामध्ये प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक वंशाचा असो, प्रत्येक जातीचा असो, प्रत्येक धर्माचा असो, प्रत्येक समुदायाचा असो, प्रत्येकाला जगण्याचा समान अधिकार या राज्यघटनेने दिलेला आहे. अशा पद्धतीची राज्यघटना जाळणं किंवा त्या राज्यघटनेचा निषेध करणं हे फौजदारी गुन्ह्यामध्ये हे देशद्रोही गुन्हा घडतो हा, आणि ह्या देशद्रोहाचा या सरकारने अजिबात असा त्याचा त्यांच्यावर परिणाम झालेला नाही. ज्या कारवाई याबद्दल व्हायला पाहिजे होती ती केंद्र सरकारने घेतली नाही. खऱ्या अर्थानं जंतर मंतर सारखी जी ठिकाण आहे ते संसदेपासून थोड्या अंतरावर आहे. अशा थोड्या अंतरावर असणाऱ्या ठिकाणी जी अशी घटना घडते, या भारतीय देशाचं संविधान जाळण्याची जी घटना घडते, तर या घटनेचं त्या संसदेला किंवा त्या सरकारला गांभीर्य नसावं किंवा तेथे जे पोलीस डिपार्टमेंट उभं होतं त्यांच्या समोर ही घटना जाळली जाते, ही या देशातील मोठी शोकांतिका आहे आणि या देशातील खेदाची बाब आहे. असे काही विचारसरणीचे लोक आहेत का ह्या विचारसरणीचे काही लोक या लोकांना पाठीशी घालतात. आज सत्तर वर्षाच्या या स्वातंत्र्याच्या कार्यकाळामध्ये एकही वेळा अशी घटना घडली नाही का या देशाचं संविधान जाळलं गेलं. खऱ्या अर्थानं या संविधानाने या संविधानाने तुम्हाला आम्हाला इथं उभा राहण्याचं आणि साहेबांना ड्रेस घालण्याचं आणि तहसील नायब म्हणून बनण्याचं अधिकार या घटनेने दिलेले आहेत. आज मराठा समाजाचे क्रांती मोर्चे निघाले, एक मराठा लाख मराठा हे अधिकार दिले कोणी?
लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरण्याचे अधिकार मागण्याचे हक्क मागण्याचे अधिकार दिले कोणी? हे या संसदेने दिले, हे या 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 घटनेने दिले, हे या संविधानाने दिले. आणि म्हणून अशा वेळेला मला आव्हान करायचंय का या संसद या संविधानावर घात होतोय, आघात होतोय, या संविधानाने तुम्ही लाखोचे मोर्चे काढले, म्हणून मला क्रांती मोर्चाच्या लोकांना, क्रांती मोर्चाच्या समन्वयकांना, त्यांच्या नेत्यांना आवाहन करायचं आहे, या संविधानामुळे लाखोच्या संख्येने तुम्ही एक मराठा लाख मराठा म्हणून रस्त्यावर उतरले, त्या संविधानाची आज जाळपोळ होते, तुम्ही गप्प का? खऱ्या अर्थाने तुम्ही रस्त्यावर उतरले पाहिजे, हे मला तुम्हाला आव्हान आहे. त्याला त्याला अटक झाली नाही म्हणून त्याही गोष्टीचा निषेध नोंदवत आहोत आणि या संविधानाचा निषेध नोंदवण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आमच्या भावनांचा तुम्ही विचार कराल आणि आमच्या भावना या सरकारपर्यंत, केंद्र सरकारपर्यंत पोहोचवाल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
आणि अत्यंत अशा भयानक परिस्थितीमध्ये जी राज्य व्यवस्था चालते भारतीय राज्य घटनेनुसार, या देशाची पूर्णपणे जी व्यवस्था आहे ती भारतीय घटनेनुसार चालते आणि त्याच घटनेला आज दिल्लीमध्ये आज तिथे जाळण्यात आली, त्याचा आपण सर्वांनी भारतीयवासियांनी सगळ्यांनी निषेध करूया. आणि आज या ठिकाणी भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं, बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं शांततेच्या याच्यामध्ये सगळ्यांनी शांतता राखून कायद्याच्या दृष्टिकोनातून आपण आज या तहसीलदार साहेब आणि आमचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांना आम्ही आज एक निवेदन सादर करणार आहोत आणि अशी विनंती करणार आहोत. भारिप बहुजन महासंघाच्या वतीनं, बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि यापुढे आपणा सर्वांना विनंती करतो, कोणत्याही प्रकारची गडबड होता कामा नये. आणि तुमच्या तुम्हाला विनंती करतो की आपल्या तालुक्यामध्ये अशा प्रकारचे काही धर्मांध शक्तीचे काही लोक जर असतील तर त्यांच्यावर तुम्ही कडक कारवाई ठेवा, त्यांच्यावर नजर ठेवा की जेणेकरून आपल्या तालुक्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी तुमच्यावर जी आहे ती योग्य प्रकारे पार पडावे अशी विनंती करतो. आणि ह्या आज या संविधान जे जाळलेलं गेलेलं आहे त्याचा निषेध करून तुमच्याकडे आज आम्ही निवेदन देतोय आणि ते निवेदन आपण सरकारकडे पोहोचावं अशी या समस्त भारतीय भारतवासियाकडून विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
गेल्या आठवड्यामध्ये भारतीय राज्यघटना जी या देशामध्ये सर्वोच्च स्थानी मानली जाते, परंतु ही या देशामध्ये नाही, भारताची संसदीय लोकशाही या विश्वामध्ये अखंड या जगामध्ये सगळ्यात एक नंबरची अशी लोकशाही आहे आणि त्या लोकशाहीच्या आधारावर या देशाची व्यवस्था चालत असते. आपल्याला इथे राहण्याचा अधिकार, आपल्याला या देशामध्ये कुठेही वास्तव्य करण्याचा अधिकार, बोलण्याचा अधिकार, काहीही बोलण्याचा आणि काहीही करण्याचा नाही, पण जे चांगलं असेल, जे आपल्याला अनुसरून आपल्या धर्माला बुद्धाला अनुसरून जे काय असेल ते तत्व सगळं काही पाळण्याचा अधिकार जो काही दिलेला आहे ना, तो घटनेमध्ये दिलेला आहे. एवढी चांगली राज्य घटना हिच्यावर देश चालतो. अगदी सगळं संसदीय पद्धत, पंतप्रधानापासून राष्ट्रपतीपासून तर सगळे लोकशाहीमध्ये ही लोकशाहीची जी काही व्यवस्था आहे या व्यवस्थेला छेद देण्याचा कार्यक्रम काही धर्मांध शक्तींनी आखलेला आहे. वास्तविक पाहता प्रकाशजी आंबेडकर साहेबांचं किंवा इतर त्यांनी जे काही आंदोलनाचा इशारा दिला होता त्या आंदोलनाच्या इशारावरून त्यांना दुर्लक्ष व्हावं आणि एक वेगळ्या एखाद्या विषयावर त्यांचं लक्ष केंद्रित व्हावं. हे जो काही बहुजन समाज आहे हा गटागटामध्ये विभागला जावा म्हणून मातंगावर हल्ले असतील, चर्मकारावर हल्ले असतील, बौद्धावरती हल्ले असतील, हे सगळे त्या त्या माध्यमातून गुंतले जावे आणि विकासापासून हे लोक दूर गेले पाहिजे असा षडयंत्र आखण्याचं काम या ज्या व्यवस्थेनं लावलेलं आहे हे अतिशय चुकीचं आहे. आपल्या सर्वांच्या वतीनं या अशा ज्या काही घटना होतात या घटना करतात, घटना होऊन त्या प्रसिद्ध करण्याची हिंमत या देशामध्ये अशा लोकांची वाढलेली आहे. व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही या लोकांवरती देशद्रोहाचे गुन्हे झाले पाहिजे, या लोकांना देशातून हद्दपार केलं पाहिजे, I T act नुसार त्यांच्यावरती गुन्हे नोंदवायला पाहिजे. आज इथे प्रकाशजी आंबेडकर साहेबांनी जे काही आवाहन केलं, शांततेचं आवाहन केलं, म्हणून हा भारत, म्हणून हा महाराष्ट्र शांत राहिलेला आहे. आम्ही विचारांचं अनुसरण करतो, आम्ही तत्वांचं पालन करतो, म्हणून या देशामध्ये आज शांतता आहे. परंतु या शांततेचा भंग करण्याचे जे काही कारस्थान कोणी करत असेल तर ते यापुढे अजिबात खपवून घेतलं जाणार नाही. या गोष्टीचा शासन दरबारी आमच्या भावना एकदम तीव्र आहे, या तुम्ही शासन दरबारी मांडावात अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.